दोन हजार चोवीसच्या अगोदर eknathshinde यांनी shivsena पक्ष फोडून मुख्यमंत्री पद मिळवलं होतं. त्यावेळी भाजपमध्ये एक चांगलाच रोष पाहायला मिळाला होता, जेव्हा पक्ष फुटलेला आणि eknathshinde यांना मुख्यमंत्री पद मिळत होतं तेव्हा वाटलं होतं की सगळ्यांना की devendrafadnavis मुख्यमंत्री होतील, एवढं मेहनत झाली आहे, पक्षफुटीची मेहनत झाली आहे, त्यानंतर फडणवीसांकडे ते पद जाईल मुख्यमंत्री पद. पण मी पुन्हा येईन हा शब्द सार्थ ठरवताना त्यांना तो शब्द नंतर बदलावा लागला आणि म्हणावं लागलं अडीच वर्षानंतर मी पुन्हा आलोय, पण दोन पक्ष फोडून आलोय असा तो शब्द झाला. मुख्यमंत्री devendrafadnavis तर होऊ शकले नाही, याला घेऊन कित्येक भाजप नेत्यांनी त्यावेळी दुःख व्यक्त केलं होतं. पण दोन हजार चोवीस ची निवडणूक झाली आणि राज्याची सत्ता पुन्हा महायुतीकडे आली आणि त्यात मात्र devendrafadnavis मुख्यमंत्री झाले. तुम्ही म्हणाल हे सगळं आता का सांगताय, झालं सगळं, आता तुम्ही टायटल दिलाय की देवेंद्र फडणवीसांची सही हवीच नाहीतर खात्याच्या त्या फाईल्स पुढे जाणार नाहीयेत, एकनाथ शिंदेच्या त्या खात्याच्या फाईल्स. तो मुद्दा काय आहे ते सांगा. सांगतो, तो मुद्दा देखील सांगतो, मात्र याला या मुद्द्याला जी पार्श्वभूमी आहे ती देखील तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून थोडं भूतकाळात डोकावूया. आता eknathshinde यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पद मिळालं नाही. बरं, यानंतर माध्यमांमधून अशा देखील बातम्या येत होत्या की भाजप हायकमांडकडे eknathshinde यांनी मुख्यमंत्री पद मिळत नाहीये तर गृह गृहमंत्री पद मागितलंय, मात्र हे पद देखील eknathshinde यांना नाही मिळणार असं हायकमांडकडून सांगण्यात आलेलं. शपथविधी दरम्यान त्यांची अबोली नाराजी देखील माध्यमे मांडत होते. ते शपथविधीला उपस्थित राहणार का दोन हजार चोवीसच्या इथपर्यंत माध्यमांनी प्रश्न निर्माण केला होता. eknathshinde Amit Shah यांच्याकडे जातात, फडणवीसांची तक्रार करतात, अशा बातमी देखील आपण एकंदरीत पाहिलेल्या आहेत. कित्येक वेळा काही पत्रकार आणि राजकीय विश्लेषकांकडून या बातमी दिल्या गेल्यात. सोबतच महायुतीत काहीही झालं ज्यात eknathshinde यांना डावललं जात आहे असं वाटलंय की त्यांची नाराजी व्यक्त करण्यासाठी ते दिल्लीत जातात आणि अमित शहांकडे तक्रार करतात, आणि जर त्यातही काही सॉल्व्ह झालं नाही अमित शाह यांच्याकडे तर ते गावी जातात, eknathshinde गावी जातात असं देखील बरेच माध्यमांनी मांडलेलं. त्यांच्या गावी जाण्यावरून देखील ठाकरेंच्या शिवसेनेचे तसेच आदित्य ठाकरे हे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहे, त्यांनी कित्येक वेळा टोला लगावलाय. फडणवीसांशी मी भेटलो हे ऐकून एक जण गावी जाईल असं आदित्य ठाकरे यांनी नाव न घेता म्हटलेलं. म्हणजे मध्यंतरी आदित्य ठाकरे आणि devendrafadnavis एकाच हॉटेलमध्ये होते तेव्हा फडणवीसांशी मी भेटलो हे ऐकून एक जण गावी जाईल असं आदित्य ठाकरे यांनी नाव न घेता म्हटलेलं eknathshinde यांचं. म्हणजे हे सगळं सांगण्याचा उद्देश काय तर eknathshinde आणि devendrafadnavis यांच्यातील कथित शीत युद्ध हे वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या कारणाने समोर आले. आणि आतापर्यंत तर काही मुद्दे मी तुम्हाला दोन हजार चोवीस ची सत्ता येण्यापूर्वीचे सांगितले. सत्ता आल्यानंतर या दोघांमध्ये शीतयुद्ध आहे अशी माहिती देणारे अजून काही आर्टिकल्स मी तुमच्यासमोर मांडणार आहे.
त्यामुळे व्हिडिओ थोडा इंटरेस्टिंग होणार आहे. आणि आता देखील जो फडणवीस यांच्याकडून एकनाथ शिंदे यांच्या खात्यासंबंधीचा तो निर्णय काय आहे जो घेण्यात आलाय, ज्यामुळे एकनाथ शिंदे यांची कोंडी होऊ शकतं असं म्हटलं जात आहे, ते काय आहे ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल किंवा नित्य नियमाने व्हिडिओ पाहताय पण अजून पण सबस्क्राईब केलेला नाहीये तर प्राईम टाईम या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं नाव ओंकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. तर व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला पालकमंत्री पदावरून जो वाद समोर आला होता तो सांगतो. सत्ता स्थापनेनंतर वेगवेगळ्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. मात्र यात रायगड आणि नाशिक या दोन पालकमंत्री पदासाठी महायुतीत चांगलीच रस्सीखेच सुरू झाली होती. नाशिकच्या आणि रायगडच्या दोन्ही पालकमंत्री पदासाठी शिंदेंच्या शिवसेनेने दावा केला होता. मंत्रिपदावर वर्णी लागल्यानंतर भरत गोगावले यांनी रायगडच्या पालकमंत्री पदासाठी मोर्चेबांधणी केली होती आणि पालकमंत्री पद पाहिजे असा देखील त्यांनी दावा केला होता. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या अदिती तटकरे यांच्याकडे रायगडचे पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं. रायगड जिल्ह्यात शिवसेनेचे तीन, भाजपचे तीन आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा एकच आमदार आहे. तरीही तटकरे यांना पद मिळाल्याने शिंदेंच्या आमदारांसमोर महायुतीत वाद होऊ लागला होता. याशिवाय गोगावलेंप्रमाणेच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना देखील पालकमंत्रीपद मिळालं नव्हतं. दादा भुसे हे पुन्हा एकदा नाशिकचे पालकमंत्रीपद होऊ पाहत होते, परंतु हे पद जळगाव जिल्ह्यातील मंत्री गिरीश महाजन यांना देण्यात येत होतं आणि यामुळेच देखील दोन्ही जिल्ह्यांतील महायुतीतील वाद चव्हाट्यावर आला होता एका पदावरून, पालकमंत्री पदावरून. आता हा वाद अजून देखील कायम आहे आणि दोन्ही जिल्ह्याला पालकमंत्री पदच नाही आहे. या वादामुळे मागे घेतलेल्या निर्णयावर स्थगिती देण्यात आली आहे. दोन्ही जे म्हणजे तटकरे यांना रायगडचे पालकमंत्री पद देत होते आणि जे महाजन यांना नाशिकचं पालकमंत्री पद देत होते, त्या दोन्ही निर्णयावरती स्थगिती देण्यात आली आहे. दोन्हीकडे पालकमंत्री नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे पालकमंत्री पद कुणाला जाईल, कोण पालकमंत्री झालं पाहिजे आणि त्यात देखील विरोध झाला तर नावात सुधारणा करून जाहीर करण्याची सगळी जबाबदारी मुख्यमंत्र्यांकडे असते. मात्र आता यावर आलेली स्थगितीच फडणवीस साहेब आणि शिंदे यांच्यात असलेल्या संबंधांना शंकेत ओढते. बरं, यानंतर अजून एक वाद चर्चेत आला ज्यात कोणत्याच मंत्र्यांना स्वतःच्या मर्जीतील ओ एस डी आणि पी ए निवडता येत नव्हते. मुख्यमंत्र्यांच्या सहमतीशिवाय हे करता येणार नाही. स्वतःचं ओ एस डी, स्वतःच्या मर्जीतले ओ एस डी आणि पी ए निवडता येणार नाही. आणि मित्र पक्षांचा हा जो हट्ट आहे की माझ्याच मर्जीतला पी ए किंवा ओ एस डी पाहिजे, ते देवेंद्र फडणवीसांनी कुणाचाच तो हट्ट जो आहे तो पुरवला देखील नाहीये. म्हटलं घेतलं वादग्रस्त अधिकाऱ्यांच्या नेमणुका रोखण्यासाठी हा निर्णय फडणवीसांनी घेतलाय. मात्र यामुळे शिंदेंच्या नेत्यांमध्ये आणि महायुतीतील मित्र पक्षांमध्ये संताप व्यक्त करताना देखील काही मंत्री आपल्याला पाहायला मिळाले होते आणि असं बरेच राजकीय विश्लेषक देखील यांनी तसं सांगितलेलं की आता आतमध्येच धुसफूस यावरून सुरू झाले.
आता देखील शिंदेच्या नेत्यांनी ज्या प्रकारे एका मागोमाग वादामध्ये उडी मारली होती, म्हणजे अधिवेशनादरम्यान, त्यानुसार देवेंद्र फडणवीसांनी भर सभेत वादग्रस्त नेत्यांचे कान टोचले होते. वादग्रस्त मंत्र्यांमुळे इकडे सरकारमधील सगळ्याच नेत्यांना शिव्या पडतायत असं त्यांनी म्हटलं. यात देखील शिंदेच्या काही मंत्र्यांचे वादग्रस्त व्हिडिओ समोर आल्याने त्याची चौकशी केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती. त्यामुळे हळूहळू शिंदेच्या मंत्र्यांची आणि आमदारांची कोंडी केली जात आहे असा एक प्रकारचा संदेश यातून जाऊ लागला. याशिवाय शिंदेच्या मंत्र्यांनी बऱ्याच वेळेला आम्हाला निधी दिला जात नाही, आमचा निधी वळवला जातो अशी देखील तक्रार केली होती. काही राजकीय विश्लेषक म्हणतात जेवढे अजितदादा फडणवीसांच्या जवळ आहेत तेवढे जवळ एकनाथ शिंदे काही दिसत नाही. त्यामुळे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांमध्ये शीतयुद्ध असल्याचे वारंवार म्हटलं जातं. आता याच शीतयुद्धात अजून एक सायलेंट बॉम्ब पडलाय. दोन मित्र पक्षाच्या महत्वाच्या नेत्यांमध्ये हे असे गरम वारे वाहताना, म्हणजे दोन मित्र पक्ष म्हणजे फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब या दोन मित्र पक्षाच्या महत्वाच्या नेत्यांमध्ये हे गरम वारे वाहत असताना मुख्यमंत्री फडणवीसांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगर विकास खात्याबाबत एक महत्वाचा निर्णय जो आहे तो घेतलाय. त्या निर्णयानुसार आता नगर विकास खात्याच्या मोठ्या रकमेच्या निधी वाटपासाठी, म्हणजे एखादा निधी हा जास्त प्रमाणात वा-, वापरण्यात येत असेल, कुणाला देण्यात येत असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंजुरी बंधनकारक असणार आहे. आणि या निर्णयातून देवेंद्र फडण-, फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्या पैसे खर्च करण्याच्या सवयीला अंकुश लावल्याचं देखील राजकीय वर्तुळात एक चर्चा रंगली. जसं आपल्याला माहिती आहे, राज्यात येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. या निवडणुकांच्या वेळी नगरविकास आणि ग्रामविकास ही दोन जी खाती असतात ती महत्वाची मानली जातात. यापैकी ग्रामविकास खातं हे स्वतः भाजपकडे आहे, तर प्रचंड उलाढाल होणारं नगरविकास खातं हे एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. त्यात देखील नगरविकास खात्याच्या माध्यमातून विविध योजनांमार्फत आमदार आणि पालिकेतील नगरसेवकांना निधी पुरवला जातो. जे एकनाथ शिंदे यांच्याकडे खातं आहे त्यातून असं आमदार आणि नगरसेवकांना निधी पुरवला जातो. मात्र अलीकडच्या काळात नगरविकास खात्याकडून फक्त शिंदे गटाच्या आमदार नगरसेवकांना रसद पुरवली जात आहेत, पैसे पुरवले जात आहेत, जे निधी आहे तो पुरवला जातोय असं काही माध्यमांनी रिपोर्ट केलंय. मित्र पक्षाच्या आमदारांना तितकासा निधी मिळत नाहीये या खात्याकडून अशी कुजबूज देखील महायुतीच्या गोटात असतानाच नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनात काही आमदारांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या खात्याबाबत, नगरविकास खात्याबाबत तक्रार केल्याचं देखील म्हटलं जातं.
त्यामुळे हा असा निर्णय घेऊन devendrafadnavis यांनी आता नगरविकास खात्याच्या कारभारात लक्ष घालायचं ठरवलं आहे का, हा प्रश्न माध्यमांमधून उपस्थित होतोय. याशिवाय मुख्यमंत्री कार्यालयाकडून आता नगरविकास खात्याचा निधी सर्व जिल्ह्यांमध्ये समप्रमाणात वाटला जातो की नाही हे देखील तपासलं जाणार असल्याची माहिती एका वेब आर्टिकलमध्ये दिली गेली आहे. आणि म्हणूनच आता नगरविकास खात्याकडून एखादा मोठा निधी वितरित केला जाणार असेल तर त्या निधी वाटपाच्या फाईलला मुख्यमंत्री devendrafadnavis यांची मंजुरी आवश्यक असेल. हा एक प्रकारे eknathshinde यांच्यावर अंकुश लावण्याचा प्रकार सुरू आहे का, असा देखील आता प्रश्न आहे. आता बघा, या निर्णयामुळे काय होणार, म्हणजे फडणवीसांना जर ती फाईल जी आहे नगरविकास खात्यामध्ये या ज्या योजना आहेत त्यामध्ये नगरसेवक आणि आमदारांना जर मोठा निधी निधी जो आहे तो मंजूर करायचा असेल तर eknathshinde यांच्या स्वाक्षरीनंतर ती फाईल मुख्यमंत्री चेक करतील. फाईल फडणवीसांच्या नजरेखालून गेली आणि परवानगी मिळाली तरच हा निधी वितरित होईल. या निर्णयाने महापालिका निवडणुकीपूर्वी शिंदे गटाला मोठा धक्का मिळालाय असं देखील म्हणण्यात येत आहे. आता महापालिका निवडणुकीपूर्वी धक्का का, तर शिंदे गटातील इन्कमिंग यामुळे कमी होऊ शकते, रोखली जाऊ शकते. कारण जर eknathshinde यांच्याकडून नगरसेवकांना नगरविकास खात्याकडून जे शिंदे यांच्याकडे ते खातं आहे त्यातून निधी वाटपाच्या माध्यमातून बळ दिलं गेलं तर जास्तीत जास्त नगरसेवक शिंदेच्या पक्षाचा रस्ता धरतील आणि शिंदेकडे आकर्षिले जातील. त्यात देखील शिवसेनेची सत्ता असलेल्या महानगरपालिकांमध्ये नगर विकास खात्याचा निधी मोठ्या प्रमाणात वितरित होण्याची शक्यता देखील राजकीय विश्लेषक यांच्याकडून वर्तवण्यात येते. फडणवीसांनी घेतलेला हा निर्णय याच स्ट्रॅटर्जीच्या विरोधात आहे का, हा प्रश्न आता निर्माण झालाय. आणि त्यांच्या फडणवीसांच्या या हस्तक्षेपामुळे या सगळ्याला चाप बसून शिंदे पुन्हा नाराज होणार आहेत का, हे देखील आता बघण्यासारखं असणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय आहे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.